शंभूराजांना कैद करून येथेच आणण्यात आलं होतं. या इथेच शंभूराजांचे अतोनात हाल केले होते आणि या इथेच शंभूराजांचे डोळे काढण्यात आले होते.
डोळे काढले, अंगाची कातडी सोलली, नखं काढली, केस उपटले. आपण पुन्हा एकदा धर्मवीर गडावरच्या बालेश्वर मंदिर या ठिकाणी आहोत. प्रत्येक मंदिराची विशेषता वेगवेगळी असते, तशीच ह्याही मंदिराच्या आहेत ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी भीमा नदीच्या तीरावर असणारं हे अतिशय सुंदर असं पूर्वीचं मंदिर असावं. या ठिकाणी सभामंडप कोसळलेला आहे, परंतु तरीही काही अवशेष तो निश्चित पाठीमागे ठेवून जात असतो. अशाच प्रकारचे अवशेष आपण या ठिकाणी पाहतोय. तिथं आपण खांबावरती सहज निरीक्षण केलं तर शंकर एका बाजूला काय करतात ते तांडव नृत्य करत असताना आणि दुसऱ्या बाजूला गणेश आपल्याला दिसतात ते तांडव नृत्य करत असताना. मग हे तांडव नृत्य करण्याकरता प्रसिद्ध होतं का? तर निश्चितच हे तांडव नृत्य करण्याकरता मंदिर प्रसिद्ध होतं. आपण या ठिकाणी पाहतोय तांडव नृत्य करण्याकरता असणारी ही रंगशिळा, काय ही रंगशिळा आहे. त्या ठिकाणी आपण पाहतोय नृत्यशिळा किंवा रंगशिळा म्हणूया तिला, अशा प्रकारची हे चार दाखवतो. चार खांब दिसत असताना ह्या प्रत्येक खांबामध्ये एक एक विशेषता आहे. काय विशेषता असेल तर एका खांबामध्ये आपल्याला तालवाद्य वाजल्याचा आवाज येतो, थाप मारली तर. एका खांबामधून तंतुवाद्य वाजल्याचा आवाज येतो. आपण आधुनिक मोबाईलवर एखादं गीत जर लावलं तर एका ठिकाणी आपल्याला शायपुडाचे आवाज वाढलेले दिसतील, एका ठिकाणी धुमपुडाचे आवाज वाढलेले दिसतील, ते आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. तर त्यानंतर एका ठिकाणी टाळाचे किंवा घुंगराचे आवाज वाढतात, अशी रचना ह्या मंदिरामध्ये पाहायला मिळते. एका ठिकाणी एका खांबामध्ये गायिकेचे आवाज किंवा त्यांचे कोरस असतात त्यांचे आवाज वाढलेले दिसतील, अशी रचना ह्या मंदिरामध्ये आहे. आधी आपण मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया, मंदिराची माहिती सांगूया, नंतर पुन्हा एकदा नृत्यशिळेकडे येत असताना हितालच्या नृत्यशिळेची आणि ते वाद्यकाम कसं वाजतं हे पाहणार आहोत. चला आपण मंदिरात जाऊया. बालेश्वर मंदिराची शिवलिंग पाहिलं तर खूप मोठं असं शिवलिंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. एवढं शिवलिंग साधारणतः कुठं पाहायला मिळत नाही. बैलगाडीच्या चाकापेक्षाही मोठं शिवलिंग अशी उपमा दिली तरी काही हरकत नाही, असं हे शिवलिंग बालेश्वर मंदिरातलं. त्याचबरोबर ह्या ठिकाणी एक पाईप पाहतोय आपण, दगडी पाईप आतमध्ये आलेला आहे. तर हा काय आहे तर बाहेरच्या बाजूला कुंडामध्ये पाणी टाकलं जायचं आणि ते पाणी देवाला या ठिकाणी धातूच्या भांड्यातून ते वापरलं जायचं. असं का केलं जात होतं बरं? खरं तर ह्या आता सांगितल्याप्रमाणे की इतर ग्रहांची जी ऊर्जा असते ती ऊर्जा नष्ट होऊ नये म्हणून उंबऱ्यामधून महादेवाला पाणी नेलं जात नव्हतं. उंबऱ्याच्या बाहेरून म्हणजे बाहेरच्या बाजूला कुंडामध्ये पाणी टाकायचं आणि ते पाणी ह्या शिवलिंगाकरता वापरायचं, अशी प्रथा असायची. हे का असत, मी हे का सांगतोय, हिताची जी ऊर्जा आहे, जी इतर ग्रहांची ऊर्जा त्याच्यामध्ये साठवलेली असते, वर कळस असतो आणि कळसा माध्यमातून पोकळ शिखरामधून ती ऊर्जा ह्याच्यामध्ये येते इतर ग्रहांची आणि ती साठवलेली असते. मग ती नष्ट कशी होते? आपण ऑपरेशन थिएटरमध्ये सहजासहजी जातो का? आपल्याला सांगितलं जातं की ते निर्जंतुकीकरण केलेली खोली आहे, बरोबर आहे की नाही? निर्जंतुकीकरण खोली जर असेल तर मग आपल्याकडे आयुर्वेदिक उपचार त्या ठिकाणी चालायचे. आयुर्वेदिक उपचार चालू असताना त्या आयुर्वेदिक उपचारामधून जर त्याच्यावरती त्या आलेल्या विषाणूंचा जीवाणूंचा परिणाम होत असेल, आपल्याला कोरोना काळामध्ये सहज समजलं की तीन फुटावरून सुद्धा ते विषाणू इकडून तिकडे जात होते, म्हणून मग त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छ आणि सुचिरभूत होऊन मंदिरात प्रवेश करावा असं सांगितलं जायचं. ह्या ठिकाणचं हे गेट तर अतिशय सुंदर आहे. आधी आपण गेटचं निरीक्षण करूया. हा पहा प्राणी कोपरा, मोठमोठाले प्राणी, म्हणजे आपल्या पूर्वजांना हेही माहित होतं की मोठमोठाले प्राणी आहेत आणि त्याच्यावरती छोट्या छोट्या माणसांनी विजय मिळवलाय. म्हणजे डायनासॉर सारखे प्राणी होते हे आम्हालाही माहित आहे. जगाला आपण न सांगता आमची मंदिरं ओरडून सांगतात ते की आमच्याकडं ही माहिती पूर्वीपासूनच आहे. हा वेलीपट पाहतोय आपण, या ठिकाणी एखादी खाच पाहतोय, ती खाच जर आपण आतमधून स्क्रूप्रमापीने मोजली तर ही सगळीकडे सारखी वरते. म्हणजे मापनशास्त्रात दीड हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे, त्यात आपण किती अग्रेसर होतो हे पाहता येतं. एखादा स्तंभ असेल, एखादा जाडी पट्टी असेल, होर्नियरने मोजली तरी ही सारखी त्याची जाडी भरते. म्हणजे इतकं लघुत्तम माप मोजण्याचं यंत्र आमच्या पूर्वी पाथरवड जे मूर्ती घडवणार आहे त्याच्याकडे होतं. तर जगामध्ये दीड हजार वर्षापूर्वी आपण निश्चितच मापनशास्त्रात जगाचे बाप होतो हे सांगायला ही मंदिरं खंबीर आहेत असं मला म्हणावं लागेल. या ठिकाणी आपण पाहतोय यक्षिणी हवाई मार्गे येऊन तोरण बांधतात ते मंदिराला. काय कल्पना केली पहा, प्रत्येकाच्या हातामध्ये तोरण दिसतंय आणि हवाई मार्गे तरंगत ते आलेले आणि तोरण बांधतात ते. इथं गणेशा दाखवलाय, गणेशाला कशांची छत्री, पुष्पांची, सुंदर असं या ठिकाणी हे डेकोरेशन केलेलं आहे. असं हे बालेश्वर मंदिराचं आपण डेकोरेशन पाहतोय. आता आपण पुन्हा जाणार आहोत बाहेरच्या बाजूला आणि त्या ठिकाणी नृत्यशिळावरती नृत्य करत असताना त्याला रिदम्स ठेके कसे मिळावेत याकरता आपण आता मोबाईलवरती एक धून लावणार आहोत आणि त्या खांबांमधून ते आवाज कसे येतात, एकीकडे तालवाद्य वाजतात, एकीकडे तंतुवाद्य, एकीकडे टाळवाद्य किंवा घुंगरांचे आवाज कसे येतात हे आपण पाहणार आहोत. प्रत्यक्ष त्या ठिकाणी मोबाईलवरती ते आपण ऐकणार आहोत. जे चार खांब सांगितले आणि त्याच्यामध्ये आवाज कसे येतात, तर शायपुडामध्ये दुमपूड आणि शायपूड असे दोन प्रकार असतात. ते या ठिकाणी दुमपुडाचा आवाज ऐकतोय आपण. शांत राहिले तर सगळ्याला तो आवाज येईल. मोबाईल जर दूर केला तर तो आवाज येत नाही पहा, जवळ नेला तर आवाज येतो. थाप बघा दुमपुडाची.
करेक्ट.
आता बघा, आता पहा,
हो.
आता जी थाप आहे का तबल्याची ती इथं ऐका तुम्ही.
तबल्याची.
तबल्याचं शायपूड कसं वाजतं तर हे आपल्याला या ठिकाणी पाहता येते. हो का बरं का, शायपूड तरीही हा वरचा सभा मंडप पडलेला आहे.
हां, म्हणून.
ज्यावेळेस सभा मंडप पूर्ण होता वाद्यकाम करणारे बसलेले असायचे आणि ह्या नृत्यशिळेवरती ज्यावेळेस या ठिकाणी तांडव नृत्य चालायचं त्यांना मिळणारे ठेके ह्याच्यातून ऐकायला मिळायचे. आता ह्याच्यामध्ये टाळाचा आवाज सुरू झालेला आहे आणि तो ह्या खांबामध्ये टाळाचा आवाज कसा येतो हे आपण पाहणार आहोत. टाळाचा आवाज घ्या फक्त यात. हो का, इथं आवाज किती कमी येतोय आता बघा बरं का.
हम्म.
हो का, आणि इथं ह्याचा गायिकेचा आवाज तरी कमी येतोय बा, त्या खांबामध्ये गायिकेचा आवाज किती येतो पहा आता. गायिकेचा आवाज हो का,
बरोबर.
हो का, इथं कसं येतोय त्यांचा कोरसचा आवाज ऐका आता. हो का, इथं
किती हुशार होते आपले लोक.
हे खरं तर आपलं विज्ञान आहे आणि त्या विज्ञानाच्या माध्यमातूनच आहे, फक्त आपण त्याला धर्माचं जोडलं होतं असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. धर्म आणि विज्ञान याची परिपूर्ण सांगड म्हणजे हिंदू धर्म हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. असं हे बालेश्वर मंदिर आपण आता या ठिकाणी पाहतोय. आपण धर्मवीर गडावरच्या पाताळेश्वर या मंदिरात आहोत. आत्ताच आपण पाहिलं की ह्या मंदिराचा तरुणांनी अर्थात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि टीम धर्मवीरगड श्रीगोंदा काष्टी परिसर, त्याचबरोबर श्री शिवदुर्ग संवर्धन समिती पुणे यांच्या माध्यमातून हा सुंदर असा आपण काय केलेला आहे की या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे आणि त्याला पूर्वीचं स्थान आणण्यासाठी याला कौल वगैरे टाकलेले, बऱ्याच ठिकाणी पडझड झालेली भरून काढलेली आणि ह्या मन ह्या किल्ल्यावरचं हे अतिशय पाताळेश्वर मंदिर सुंदर मंदिर आहे हे आपण पाहतोय. खोल मंदिर आहे. पाताळेश्वर का म्हणतात हे लक्षातच आलं असेल आपल्या. असं खोल मंदिर आहे. असं प्रत्येक गावामध्ये मंदिर असतं. हे मंदिर कशासाठी बनवलेलं असतं? हे नुसतंच मंदिर बनवलंय का? जसं प्रत्येक मंदिराचं एक वेगळं महत्व असतं तसं ह्या गा प्रत्येक गावामध्ये असं पाच पायऱ्या उतरून खाली खोल उतरायचं मंदिर का असेल याचा कधी आपण विचार केलाय का?
खरं तर आपण हे मंदिर पाहत असताना पूर्वी आपल्याकडे दुष्काळ पडायचा आणि दुष्काळ पडल्यानंतर देव पाण्यात ठेवायची एक प्रथा असायची. देव पाण्याखाली कोंडला पाहिजे मग पाऊस पडल अशी ती प्रथा असायची. याकरता तरुणांनी एकत्र व्हायचं, कावडीने पाणी आणायचं आणि मग ते पाणी ह्या मंदिरामध्ये टाकायचं आणि हे शिवलिंग पाण्याखाली झाकायचं, पूर्ण भरायचं.
पूर्ण भरायचं.
मग पाणी खाली झाकल्यानंतर ते पाणी खाली झाकल्यानंतर तिथालची जी ऊर्जा प्रक्षेपित होत असते ती थांबली जायची. अर्थात श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी हे नियोजन केलं जायचं. मग एकाच गावात व्हायचं का, तर प्रत्येक गावामध्ये असं खोल मंदिर असायचं आणि ते खोल मंदिरामध्ये प्रत्येक गावाने तो उपक्रम करायचा. श्रावण महिना असतो, शेवटचा सोमवार असतो, ढग पाण्याने भरलेले असतात आणि ढग आणखी कमी उंचीवरती आलेले असतात, त्यावेळेस त्याचा फायदा घ्यायचा. पहिलं एक पीक गेलंय, परंतु आता येणाऱ्या दुसऱ्या पिकाला निश्चित ऊर्जित अवस्था आणायची असेल तर हा यज्ञ केला पाहिजे. त्याला पर्जन्य याग म्हणायचे किंवा पर्जन्य यज्ञ म्हणायचे. तो प्रत्येक मंदिरापुढे केला जायचा. मग त्याच्यामध्ये कशाची आहुती दिली जायची, तर त्याच्यामध्ये तिथं पिकणाऱ्या स्थानिक धान्याची दिली जायची. त्याचबरोबर आयुर्वेदिक वृक्ष आहेत जसे वड, पिंपळ, उंबर, जांभळ असे अनेक वृक्ष आहेत, त्यांच्या वाळलेल्या फांद्या आणायच्या आणि पुढे तो यज्ञ केला जायचा. आणि त्या यज्ञामध्ये ते पेटवल्यानंतर त्या धुराचा लोट तयार व्हायचा. त्याच्यामध्ये मिठाची आहुती दिली जायची, चांदीची दिली जायची, सोन्याची दिली जायची. अशा वेगवेगळ्या आहुत्या दिल्या जात असताना त्याच्यातून जो धुराचा लोट तयार व्हायचा तो कुठपर्यंत जाऊन पोहोचायचा, वरच्या ढगापर्यंत जाऊन पोहोचायचा. वरच्या ढगापर्यंत पोहोचल्यानंतर नकळत चोवीस तासामध्ये तो पाऊस पडायचा. तुम्ही म्हणा चोवीस तासामध्ये हिताचा ढग खालच्या गावाला जाईल, पण खालच्या गावामध्ये सुद्धा काय असायचं, यज्ञ असायचा. आणि वरच्या गावामध्ये सुद्धा यज्ञ असायचा. म्हणजे वरच्या गावाहून वाहत येणारा ढग सुद्धा या गावावर यायचा. आणि चोवीस तासामध्ये पाऊस पडल्यानंतर काय व्हायचं की तिथलची शेती पिकायची. आणि याकरता पर्जन्य याग तयार करण्याकरता हे खोल मंदिर प्रत्येक गावामध्ये असायचं. आजही ते आपल्याला जुन्या पद्धतीचं मंदिर पाहायला मिळतं. आणखीन पुढे जाऊन आता आपण ते जमिनीवरून पूर्वी वापरायचे. कसं करायचे, मी सांगितलं मीठ वापरायचे, चांदी वापरायचे. अर्थात सल्फ्युरिक ऍसिडचा वापर जमिनीवरून धुराच्या माध्यमातून ढगावरती केला जायचा. तुम्ही आता कृत्रिम पाऊस पाडत असताना, कृत्रिम रेन पाऊस पाडत असताना त्याच्यामध्ये देखील सल्फ्युरिक ऍसिडचा वापर करता, परंतु तुम्ही एकाच ढगावरती तो मारता आणि त्याच ढगाचा पाऊस कुठल्या तरी जाऊन पडतो, संकेतस्थळी तो पडत नाही. पण आमच्या पूर्वजांनी जे शोधून काढलं होतं हे खरं विज्ञान होतं आणि प्रत्येक गावामध्ये तो पाऊस पडायचा. याकरता अशी खोल मंदिरं होती. ते पाण्याखाली मंदिरातलं जे शिवलिंग गाडायचं, पाण्यात खाली साठवायचं, पुढे पर्जन्य केला जायचा, त्या धुराचे लोट ढगापर्यंत पोहोचायचे आणि चोवीस तासात पाऊस पडायचा. अशी रचना आमच्या पूर्वजांनी बनवली होती. हे ऋषीमुनी आमचे खरे वैज्ञानिक होते, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचे.
आपण धर्मवीर गडावर आल्यानंतर ज्यावेळेस बालेकिल्ला पाहतो त्याच्यामध्ये दिवाने आम पाहिला, म्हणजे सामान्य लोकांसाठी असणारा दरबार, राजदरबार. आणि आता आपण पाहतोय तो दिवाने खास, खास लोकांबरोबर खलबत करण्याची जागा. त्याचबरोबर हा राजाचा निवास असल्यामुळं या ठिकाणी हमामखाना आहे किंवा राजाबरोबर बातचीत करण्याकरता, गुप्त चर्चा करण्याकरता एक कक्ष आहे. आता आपण ज्या ठिकाणी आहोत तो स्वागत कक्ष आहे, अर्थात आपण त्याला हॉल समजतो, परंतु ह्या ठिकाणी पाण्याचे कारंजे उडत असायचे. हा शिंपल्याचा आकार दिसतोय आपल्याला, त्याच्यामध्ये होल दिसतात ते बारकाईने पाहिले तर, आणि मग ते पाणी असं उडत असायचं. मग ह्या स्वागत कक्षात येत असताना सागवानी चौकटी असायच्या बाहेरच्या बाजूला. ह्या ठिकाणी आपण पाहतोय की आता जर पाहिलं तर आपल्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकात चित्र लावलेलं असतं, तिथे एखादी मूर्ती ठेवलेली असणार, स्वागत कक्ष आहे ना.
हा, सो
त्याचबरोबर त्या काळात त्यांच्या काळात त्यांची चित्र लावलेली, परंतु इथं उठाव चित्र लावण्याकरता जागा आहे, थ्री डी चित्र म्हणतो ना आपण, ते लावण्याकरता जागा आहे.
हा हा
त्यानंतर ह्याचं प्रकाशाचं जर पाहिलं, व्हेंटिलेशन पाहिलं, हवेचं पाहिलं नियंत्रण तर कसं केलेलं आहे, हवा अगदी कार्बन डायऑक्साईड वर जाईल आणि बाहेरून नदीवरून येणारी हवा आतमध्ये आल्यामुळं आता आपल्याला हा थंडावा जाणवतोय. हा स्वागत कक्षामध्ये स्वागत झाल्यानंतर आता आपण कुठे जातोय, ज्या ठिकाणी खलबतखाना अर्थात गुप्त चर्चा चालायची, गुप्त बातचीत चालायची, ते पाहण्याकरता जाणार आहोत पाठीमागे. आपण ज्या ठिकाणी आहोत, खरं तर हा राजदरबार कसा शोभतोय हे आपल्याला लक्षात येईल. बाहेरच्या बाजूला विस्तीर्ण असं ह्या कोनाड्यामधून भीमा नदीचं पात्र दिसतंय आपल्याला, अतिशय सुंदर पाणी आणि त्याच्यावर येणारी थंड हवा. त्या ठिकाणी ह्याला सागवानी अशा जाळ्या असायच्या, झिरमिळीत पडदे सोडलेले असायचे आणि मग आतमध्ये गाद्या गिरदे तक्के लोड लावलेले असायचे. वरच्या बाजूने जर पाहिलं आपण तर तैलचित्र काढण्याकरता, पेंटिंग्स काढण्याकरता जागा. त्याचबरोबर खाली जी जागा दिसतात आपल्याला थ्री डी मध्ये चित्र असतात, ज्या उठाव मूर्ती असतात ते लावण्याकरता जागा आहे. आणि मग इथं हा जो आपल्याला एक हाळ दिसतोय ह्याच्यामध्ये गुलाब पाणी ठेवलेलं असायचं, ह्या दरबाराला सुगंध मिळावा. तिथं उच्च असणाऱ्यावरती त्या काळातला तो राजा त्या सिंहासनावरती बसलेला असायचा. ह्या सगळ्यांबरोबर चर्चा ज्यावेळेस व्हायची तर ही गुप्त राहावी म्हणून ह्याच्या बाहेरच्या बाजूला पहारेकरी दरवाजे असायचे आणि पहारेकरी बाहेर असायचे. अशा प्रकारचा हा कक्ष म्हणजे ह्या खास कक्ष म्हणून किंवा खलबतखाना म्हणून ह्या आपण ओळखला जातो, तो ह्या ठिकाणी पाहतोय. दिवाने आम पाहिल्यानंतर दिवाने खासची खास वैशिष्ट्य पाहण्याकरता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ही वैशिष्ट्य आहेत या दिवाने खासची. आता ह्याच कक्षामध्ये इथं हमामखाना पाहण्याकरता जाणार आहोत, तो पाहायचा आहे आपल्याला. या हमामखाना पाहत असताना तिथं पहा, या आतमध्ये राजा राणी करता टब बनवलेला आहे. हे इथपर्यंत असं पॅक केलेलं आहे पहा, चुन्याने लिपलेलं दिसतंय ना. इथं सोन्याच्या चांदीच्या चौरंगावरती पाय देऊन आतमध्ये उतरायचं, राजा राणीने टबामध्ये आंघोळ करायची, कोपरे लिपलेले आहेत पहा. हे खालचा विचार करू नका, हे खालचं फुटलेलं अवस्थेत आहे. परंतु इथं ज्यावेळेस राजा राणी आंघोळ करायची तर मग इतक्या खोल पाण्यामध्ये मुलांना आंघोळ करता येणार नाही. त्यांना ज्यावेळेस एखादा शॅम्पू किंवा एखादं तेल सुगंधी पाहिजे असेल तर ते वरच्या बाजूला व्यवस्था केलेली आणि ते खापरी पाईपलाईननी खाली यायचं, त्यांनी ते सोन्याच्या कॉकने अंगावरती घ्यायचं. अशा प्रकारच्या भिंतीमधल्या खापरी पाईपलाईन आपण या ठिकाणी पाहतोय. आणि मग ते पाणी कशावरती अंगावरती घेण्याकरता सुगंध पाणी किंवा अत्तर त्यावेळेचे कुठले शॅम्पू असतील ते ते वापरण्याकरता ह्या पाईपलाईनचा उपयोग केला जायचा. वरच्या बाजूला एक टाकी आहे, त्याच्यात ते कालवलं जायचं नोकराने. या ठिकाणी पाहतोय लहान मुलांकरता हा टब आहे, कमी खोलीचा कमी उंचीचा, ह्याला ही खापरी पाईपलाईननी पाणी इथपर्यंत येत होतं. अशा प्रकारची रचना आपण पाहतोय. त्याचबरोबर समोरच्या बाजूला आरशे लावलेले, आरशे लावण्याकरता ह्या जागा दिसतात. अशा प्रकारची रचना आपल्याला पाहायला मिळते. आणि आता आपण हा जर समजा बांधकाम ह्याचं जर मुस्लिम शैलीतलं असतं तर ह्याला देवघर नसतं, परंतु ह्या इमारतीला देवघर आपल्याला पाहायला मिळतंय. ते देवघर या ठिकाणी आहे, ते देवघर ईशान्य कोपऱ्यावरती आहे, हे आपल्याला पाहता येते. किल्ल्यावरती किल्ल्यावरती आहे. नमस्कार नमस्कार. किल्ल्यावरती किल्ल्यावर किल्ल्यावर हा बरं बरं, नंतर नंतर फोन करतो.
देवगड.
देवघरामध्ये उत्खनन झालेले पहा,
हम्म.
चोरांनी उत्खनन सोन्यासाठी केलेलं असावं, परंतु अशा प्रकारचं देवघराचा हा कोपरा, ईशान्य कोपरा, ईश्वर कोपरा मानतो आपण, तो आपण पाहतोय.
हा.
आणि राजाची मूर्ती ठेवण्याकरता जागा आहे तिथं. मग राजागडची मूर्ती ही नेहमी नऊ इंचाची असते, ऋषी मुनींची सहा इंचाची आणि आपल्या सामान्यांचा टाक हा अडीच तीन इंचाचा असतो का, अशी रचना आहे. ती रचना आपल्या देवघरात आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण आता इकडे आल्यानंतर, बाहेर आल्यानंतर छतावरचं पाणी म्हणजे जे शिवकालीन पाणी पुरवठा व्यवस्था किंवा पाणी साठवण व्यवस्था ज्याला म्हणतो आपण, ते पाहणार आहोत. तर छतावरचं पाणी कसं आतमध्ये घेतलेलं आहे, इथं खापरी पाईपलाईन पहा आपल्या तळघरामध्ये गेलेले आहेत. ह्याच्या खालचं तळघर म्हणजे पाणी साठवण करून वर्षभर पुरण्याकरता ते पाणी साठवलं जायचं, अशी व्यवस्था दिसते. हे वरच्या छतावरून आलेलं पाणी वर गेल्यानंतर आपण ते पाहणार आहोत कसं छतावरून पाणी खाली येतं. तर ही खालची पाईपलाईन इथं फुटल्यामुळे आपल्याला पाहता येते तळघरामध्ये कसं पाणी नेलं जात होतं. त्याला शिवकालीन पाणी साठवण व्यवस्था असं आज आपण म्हणत असतो. चला आपण आता वर जाऊया, वरच्या बाजूने पाहूया.
आपण दिवाने खास या इमारतीच्या वरच्या भागामध्ये आलेलो आहोत. इथून जर पाहिलं तर आता किल्ल्याचं विहंगम दृश्य खूप सुंदर दिसतंय. भीमा नदीच्या तीरावर असल्यामुळं, उजनीचं बॅकवॉटर असल्यामुळं हा परिसर अतिशय सुंदर दिसतोय. खरं तर पर्यटकांना हा आकर्षित करून घेतोच, पण आपण आता समोरच्या बाजूला एक बेट पाहतोय नदीच्या मध्यभागी. त्या बेटावरती जर पाहिलं तर चित्रबलक पक्षी जो फ्लेमिंगो म्हणतो आपण त्याला, ह्या ठिकाणी तो काय करत असतो, दरवर्षी येत असतो. इथं उथळ पाणथळ असल्यामुळं ते प्रजनन करता आपल्या महाराष्ट्रात येत असतो आणि आल्यानंतर त्याला बारडगावला खूप मोठी खोप आहे त्याची. जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ते फ्लेमिंगोचं मानलं जातं. ऑस्ट्रेलियाहून येणारा तो पक्षी तिथं थांबतो, परंतु पाणथळ उथळ असल्यामुळं हितालचे मासे ते स्वतःच्या मानेमध्ये घेऊन आपल्या पिल्लांना चारण्याकरता नेत असतो. असं दौंड रेल्वे स्टेशनजवळ जे झाड आहेत त्याच्यावरती काही पक्षी, पेडगाव, अजनूज आणि बारडगावला खूप मोठी खोप आहे त्याची फ्लेमिंगोची. तर तो पक्षाचं हे खरं तर असल्यामुळं इथं पक्षी निरीक्षक आहे. इथं पाणी कालवलं जायचं, त्याच्यामध्ये गुलाब पाणी किंवा अत्तर किंवा एखादा सुगंधी पाणी या ठिकाणी दिलं जायचं आणि तिथून ते शॅम्पू किंवा ते खाली खापरी पाईपलाईनने जायचे. अशी व्यवस्था त्याच्यामध्ये ते नोकरांनी कालवायचं आणि ते राजापर्यंत पोहोचायचं. परंतु ह्याच्यावरती महत्वाची व्यवस्था की पाणी साठवण व्यवस्था कशी केली जायची हे जर पाहायचं असेल तर खरंच पेडगावला यावं आणि ह्या छतावरचं पाणी आपण शिवकालीन पाणी साठवण व्यवस्था कशी असते ते पाहण्याकरता यावं. त्या ठिकाणी आपण पाहतोय तर हा जे होल दिसतो त्यात खापरी पाईपलाईन पहा आणि त्याला असा आकार दिलेला आहे ठराविक, म्हणजे पाणी जात असताना हवा वर येईल आणि पाणी तळापर्यंत जाईल. हे तळघरामध्ये साठवण्याकरता बरेच असे होल आहेत त्या छतावरती, ते पाणी साठवण्याकरता जातं आणि ते पुढं ज्यावेळेस नदीचं पाणी आटायचं, दुष्काळ पडायचा, त्या काळात ते पाणी वापरलं जात असावं असं हे ठिकाण आहे. असं हे वरच्या बाजूचं आपण पाहतोय त्या दिवाने खास या इमारतीवरचं. त्याचबरोबर आता ह्या बाजूने थोडीशी तटबंदी दिसते पहा आपल्याला. समोरच्या बाजूला जो एक टेकडीचा परिसर झालेला आहे ती धनागार शस्त्रागाराची इमारत आहे आणि ती इमारतीचा तो मलबा बसल्यानंतर ती तितकी उंची झालेली हे पाहतोय. दिवाने आमचं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहता येते. दिवाने आमचं बऱ्यापैकी नजरेत पडतोय. औरंगजेब बसलेलं ठिकाण, सिंहासनाची जागा, संभाजीराजांना उभं केलेलं तीही जागा आपण या ठिकाणी पाहतोय. असं हे ठिकाण आहे. शेजारीच असणारे राणी महाल आपल्याला या ठिकाणी दिसतात. राणी महाल ही अतिशय सुंदर आहेत. प्रत्येक राण्यांसाठी किंवा त्यांच्या सरदारांसाठी ते प्रत्येक वाड्या होते आणि त्या वाड्यामधली व्यवस्था पाहिली. राजेशाही थाटात कशी असते, आजही ते रंग शिल्लक आहेत, आजही त्या डिझाईन शिल्लक आहेत. आणि ह्याच्या पश्चिमेच्या भागामध्ये बरेचसे सात आठ प्रकारचे शौचालयाच्या जागा आहेत, त्याही आपल्याला त्या ठिकाणी गेलं तर पाहता येतात. आता गवत त्याच्यामध्ये उगवलेलं आहे, पण दीड हजार वर्षापूर्वी शौचालयामध्ये आमचे राजे राजवाडे त्या ठिकाणी शौचालयात जात होते हे आवर्जून सांगावं लागेल. काही लोक म्हणतात इंग्रज आले आणि त्यांनीच आम्हाला हे शिकवले की काय, अशी गोष्ट मानतात. परंतु साडेतीन वर्षापूर्वीचे रायगडावरती शौचालय भेटतात, तर ह्या ठिकाणी धर्मवीरगड बहादूरगडावरती तुम्ही याल तर तुम्हाला निश्चितपणे हे साधारण दीड हजार वर्षापूर्वी शौचालयामध्ये पंचेचाळीस अंशाचा कोन केलेली अशी भांडी आपल्याला त्या ठिकाणी साठ पाहायला मिळतात. असं हे ठिकाण आहे. धर्मवीर गडाला तुम्ही निश्चित भेट द्या. ह्या ठिकाणचं सगळं ठिकाणं पहा आणि निश्चित तुम्हाला तो बाहुल्याशिवाय राहणार नाही. असा हा धर्मवीरगड पेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणचा आहे.
गड पाहत असताना आपल्याला काही पर्यटक भेटले, तर हे दादा सुद्धा त्यांच्या काय अपेक्षा सांगतील. दादा, तुमच्या काय अपेक्षा आहेत आणि तुम्हाला काय वाटलं गड पाहून?
त्यांनी जी माहिती दिली ती अतिशय सुलभनी आणि सुंदर सांगितली माहिती की ज्या अक्षरशः संपूर्ण इतिहास त्यांनी आम्हाला समोर उभा केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. शासनाने या ठिकाणी संभाजी महाराजांचं स्मारक जास्तीत जास्त एक वर्षाच्या आत उभं करावं असं माझी एक विनंती शासनाला राहील. या महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री, एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री व राज्य शासनाचे सर्वच मंत्रिमंडळांनी, शासनाने, जनतेने आपल्या हिंदूंचं स्मारक ज्यांनीच आपल्या संभाजी राजांनी आपला प्राण शेवट जाऊस्तपर्यंत आपला धर्म बदलला नाही असेल तर या ठिकाणी स्मारक कसल्याही परिस्थितीत या तिन्ही मंत्र्यांनी करावा अशी माझ्या आम्ही तिघांच्या वतीने शासनाला विनंती करतो. ज्याप्रमाणे वढू बुद्रुक तुळापूर या ठिकाणी जसं स्मारक केलेलं आहे त्याचप्रमाणे धर्मवीरगड या ठिकाणी हे स्मारक संभाजीराजांचं करावं अशी मी या आमच्या तिघांच्या वतीने शासनाला विनंती करतो.
मित्रांनो, आपल्या संपूर्ण व्हिडिओमध्ये शिवव्याख्याते आणि धर्मवीर गडाचे सेवेकरी लक्ष्मणदादा नाईकवाडी साहेबांनी खूप छान मार्गदर्शन केलं. दादा धन्यवाद, आम्ही तुमचे आभार मानतो आणि पुढील वेळेस नवीन किल्ला नवीन माहिती, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
जय शंभूराजे.